प्रियजना, ख्रिस्तात प्रेमी सलाम. चला तर पुन्हा आपण परमेश्वराची वाणी आज ऐकूया. तो आज आपल्याला त्याच्या मधुर वाणीने त्याचे जे वचन आहे ते तो आपल्याला सांगणार आहे. ज्या वेळेस आपण गाडी चालवतो त्यावेळेस हायवेवर एक सूचना लिहिलेली असते, वाहने हळू चालवा, पुढे गतिरोधक आहे किंवा पुढे वळण आहे किंवा पुढे गाव आहे किंवा शाळा आहे. जर वाहने हळू चालवले नाही तर मोठा अपघात होऊ शकतो. त्याच प्रकारे पवित्र शास्त्रामध्ये सुद्धा सूचना देण्यात आलेली आहे ख्रिस्ती विश्वासांना. जर आपण ख्रिस्तामध्ये आहोत तर आपल्याला कोणापासून सावधगिरी बाळगायला पाहिजे याबद्दलची सूचना देवाच्या वचनामध्ये दिलेली आहे. या जगात जगत असताना ख्रिस्ती विश्वासऱ्यांना जगाच्या लोकांपासून सावध असलं पाहिजे आहे की ख्रिस्ती विश्वासऱ्यांपासून सावध असलं पाहिजे आहे, या दोन्ही गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत. आज जर ख्रिस्ती विश्वासऱ्यांना अनेक प्रकारचा धोका आहे तर तो म्हणजे आज अनेक प्रकारचे सिद्धांत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सुवार्ता सांगणारे लोक आहेत. त्यांची सुवार्ता खरी आहे का, त्याचे शिक्षण खरं आहे का खोटं आहे का, याची पारख जर नसेल तर सहज मनुष्य भडकून जाऊ शकतो आणि विश्वासामधून ख्रिस्तापासून दूर जाऊ शकतो. म्हणून या जगामध्ये जगत असताना सर्वात मोठा जर धोका जर निर्माण होणार आहे किंवा होईल तर तो ख्रिस्ती लोकांपासूनच होईल. का की जे अनेक प्रकारचे लोक उभे राहतील, तुम्हाला भुलवतील, ख्रिस्तापासून दूर घेऊन जातील, तर ते ख्रिस्ती विश्वासाने राहतील. या जगामध्ये जगत असताना खरे ख्रिस्ती आणि खोटे ख्रिस्ती हे सुद्धा आहेत. म्हणून सावध असा. तुम्ही कोणावर विश्वास ठेवता, कोणाच्या वचनावर विश्वास ठेवता, कोणाच्या शिक्षणावर विश्वास ठेवता, बायबलवर तुमचा विश्वास आहे की लोकांवर तुमचा विश्वास आहे? 5 असे मुद्दे आपण यावेळेस बघणार आहोत. जर ख्रिस्ती लोकांना ख्रिस्ती लोकांपासून सावध राहायचे आहे तर 5 मुद्दे माहिती पाहिजे. जो कोणी म्हणेल मी ख्रिस्त आहे त्याच्यापासून ख्रिस्ती लोकांनी सावध असलं पाहिजे. मत्तय सुवर्तमान याचा 24वा अध्याय आणि 24मध्ये नोंद करण्यात आलेली आहे. मत्तय सुवर्तमान याचा 24वा अध्याय 4 आणि 5मध्ये नोंद करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा आहे ख्रिस्ती लोकांनी सावध असलं पाहिजे आहे तर तो की जे खोटे संदेष्टे आहे त्यांच्यापासून सावध असलं पाहिजे. ते मोठमोठे चमत्कार पण करतील, चिन्ह पण दाखवतील, परंतु त्यांचे शिक्षण काय आहे, त्यांच्या मूळ आधारस्तंभ बायबल आहे की त्यांना प्राप्त होणारे फक्त जे दर्शन आहे त्याच्याद्वारे जे जे सांगतात त्या गोष्टी आहेत. चिन्हही घडतील, अद्भुत कार्य घडतील, पण त्यांच्या शिक्षणापासून ते काय प्रचार करतात, काय शिक्षण देतात हे सुद्धा ओळखणं फार महत्त्वाचे आहे. जर ख्रिस्ती लोकांना सावध राहायचे आहे तर ह्या गोष्टी बघणे फार महत्त्वाचे आहे. वचन आहे मत्तय शुभवर्तमान याच्या 24वा अध्याय आणि 24 वचनामध्ये लिहिलेलं आहे की खोटे शिक्षणापासून किंवा खोटे जे संदेष्टे आहेत त्यांच्यापासून आपण सावध असलं पाहिजे. तिसरा मुद्दा आहे त्यामध्ये जर ख्रिस्ती लोकांना सावध राहायचे आहे तर खोटे वडील आणि खोटे पास्टर, इव्हांजलिस्ट, प्रसिद्ध शिक्षक यांच्यापासून त्यांनी सावध असलं पाहिजे. आज अनेक प्रकारचे शिक्षण घेऊन आलेले लोकसुद्धा आहेत आणि त्यामध्ये अनेक पाळकसुद्धा आहेत, वडील मंडळीमध्ये सुद्धा आहेत, जे विश्वासाने मंडळीमध्ये सेवाकार्य करीत नाही आहेत, त्यांच्यापासून सुद्धा विश्वासणाऱ्यांनी सावध असलं पाहिजे. त्यामध्ये वचन दिलेलं आहे मत्तय शुभवर्तमान याचा पहिला अध्याय, क्षमा मागतो, मत्तय शुभवर्तमान याचा 23वा अध्याय 1 ते पुढे जे वचनं आहे त्यामध्ये नोंद करण्यात आलेलं आहे. सासरी आणि पुरुषांच्या प्रभू येशू ख्रिस्ताने निषेध केलेला आहे. आज जर मंडळांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे काही पाळक असतील, अशा प्रकारचे वडीलजन असतील तर सावध असा, त्यांच्या कृत्यांपासून दूर राहा. तेही स्वर्गात जाणार नाही, तुम्हाला स्वर्गामध्ये जाऊ देणार नाही. त्यामध्ये अनेक वचने आहे. मत्तय शुभवर्तमान याचा 23वा अध्याय 3, 4, 5, 6 पुढे सुद्धा वचने आहे. फिलिप्पैकरांस पत्र याचा 3रा अध्याय 17 ते 10 वचने सुद्धा आहे. मग आहे फिलिप्पैकरांस पत्र याचा 3रा अध्याय 2 आणि 6 वचन सुद्धा आहे. मग त्याच्यानंतर आहे की पहिल्या करिंथ याचा पहिला अध्याय 12 आणि 13मध्ये सुद्धा नोंद करण्यात, कारण की अनेक लोकसुद्धा म्हणतील की आम्ही पौलाचे आहोत, अपोलोचे आहोत, पेत्राचे आहोत, येशूचे आहोत. अशा प्रकारच्या फुट्या पाडणारे सुद्धा लोक अनेक मंडळांमध्ये सुद्धा निर्माण झालेले आहे. त्याच्यानंतर आहे खोट्या शिक्षणासंदर्भामध्ये सुद्धा आहे. दुसरं पेत्र याचा दुसरा अध्याय 1 ते पुढे जे वचनं आहे त्यामध्ये जे शिकवणार आहे, वचने शिकवणारे अनेक लोक या जगामध्ये सुद्धा निर्माण झालेले आहे, त्यांच्यापासून सुद्धा आपण सावध असलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे ख्रिस्ती लोकांना जर सावध राहायचं आहे तर खोट्या विश्वासणाऱ्यांपासून सुद्धा सावध असलं पाहिजे. अनेक लोक आहे प्रभूजी प्रभूजी म्हणणारे सुद्धा लोक आहे, विश्वासाने जगत नाही, परमेश्वराच्या वचनाप्रमाणे जगत नाही किंवा राहत नाही, त्यांच्यापासून सुद्धा लांब असलं पाहिजे किंवा त्यांच्या शिक्षणापासून सुद्धा दूर असलं पाहिजे. 10 कुमारीचे उदाहरण त्यामध्ये नोंद आहे. मत्तय शुभवर्तमान याचा 25वा अध्याय 12 आणि 13 वचनामध्ये नोंद आहे. 5 शहाण्या होत्या, 5 मूर्ख होत्या. आज अनेक प्रकारचे विश्वासणारे सुद्धा लोक आहे. जे 5 आहे त्या प्रकारे भक्कम विश्वासामध्ये आहे, 5 आहे फक्त त्या दिवा घेऊन आलेले आहे आणि ख्रिस्ताची वाट पाहत आहे. अशा प्रकारचे विश्वासणारे सुद्धा आज या ठिकाणी या जगामध्ये सुद्धा जगत आहे.
सावध असणे महत्त्वाचे आहे. मत्तय वर्तमान याचा 7वा अध्याय 21 आणि 23 मधलं प्रभूजी प्रभूजी म्हणणारे जे लोक आहे यांच्यापासून सुद्धा लांब राहा, कारण की त्यांच्या मुखामध्ये फक्त प्रभूजी प्रभूजी नाव आहे, पण त्या प्रभूच्या वचनाचे स्वीकार करून त्याप्रमाणे ते जगत नाही. म्हणून आपण खोट्या विश्वासार्हांपासून सुद्धा सावध असलं पाहिजे. मग आहे तिसरं योहान याच्या 10 वचनामध्ये नोंद आहे की अनेक प्रकारचे लोक तुमच्या शिक्षणाला किंवा तुमच्या विश्वासाला नाकारतील आणि व्यर्थ बडबड करणारे सुद्धा लोक आहे, त्यांच्यापासून सुद्धा आपण लांब असलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे मत्तय वर्तमान याचा 24वा अध्याय 23 आणि 26 वचनांमध्ये सुद्धा नोंद आहे. अनेक लोक म्हणतील ख्रिस्त इथं आहे किंवा ख्रिस्त अरण्यामध्ये आहे किंवा प्रभू तिथं आहे, तर कधी जाऊ नका. प्रियजनांनो, देवाचे वचन आपल्याला सदैव इशारा देतो, सावधगिरी बाळगायला लावतो, यासाठी की आपण कुठे फसू नये. शेवटचा मुद्दा आहे तो सुद्धा फार महत्त्वाचा आहे. सैतानापासून सुद्धा सावध असा, का की तो तुम्हाला कुठे कशा प्रकारे भकावं आणि पापात पडावं यासाठी तो तुम्हाला सदैव शोधत फिरतो. तुम्ही विश्वासा मजबूत आहात तर तुम्हाला कुठे पापामध्ये पडायचं आहे तो त्या गोष्टी तुमच्या समोर आणतो. तुम्ही कुठे कमजोर आहात त्यामध्ये तो तुम्हाला कशा प्रकारे ते पापामध्ये पडावं यासाठी सुद्धा तो सदैव तयार असतो. म्हणून तुमचा विश्वास मजबूत नाही तर तुम्ही कुठेही डगमगून जाणार आणि विश्वासापासून दूर जाणार, प्रभूपासून दूर जाणार. म्हणून परमेश्वराचे जे वचन आहे त्या वचनाच्या अनुसार जर आपण ख्रिस्ती शास्त्र सामग्री जी दिलेली आहे प्रभूने, त्यामध्ये आपण मजबूत होणे फार महत्त्वाचे आहे. इफिसकरांस पत्र याचा 6वा अध्याय जे शेवटचे वचन आहे त्यामध्ये ते नोंद आहे, तर ते आपण नक्कीच वाचा आणि त्या वचनाच्या द्वारे आपण विश्वासामध्ये मजबूत आता असा. इफिसकरांस पत्र याचा 6वा अध्याय आणि त्याचे काही वचने आहे, 14, 15, 16 आणि 17 वचने आहे. त्यामध्ये नोंद दिलेली आहे की एक ख्रिस्ती विश्वासणाऱ्याची तयारी कशी असली पाहिजे. ज्या प्रकारे आर्मीमध्ये एक मुलगा भरती होतो आणि त्याला पूर्ण ट्रेनिंग दिली जात असते आणि त्याचा पेहराव जो असतो किंवा जो बॉर्डरवर जेव्हा तो उभा असतो तो पूर्ण तयारीने उभा असतो. आपल्या देशाच्या सेवा करण्यासाठी, रक्षणासाठी जो जसा उभा असतो, त्याच प्रकारे एक ख्रिस्ती विश्वाससुद्धा या जगामध्ये जगत असताना परमेश्वराच्या वचनामध्ये पूर्ण रमून आणि त्याचं पूर्ण अध्ययन करून आणि परमेश्वराच्या वचनामध्ये भक्कम होऊन त्याने आपला विश्वास टिकवणे फार महत्त्वाचे आहे. या 5 गोष्टी आज मी आपल्या संगती शेअर केलेल्या आहे. परमेश्वराने आपल्याबरोबर बोललेलं आहे. या गोष्टीपासून सर्व ख्रिस्ती लोकांनी सुद्धा सावध असलं पाहिजे. पहिला मुद्दा आहे, खोटा ख्रिस्ती उभं राहतील त्यांच्यापासून सावध असा. खोटे भविष्यवक्ते उभे राहतील त्यांच्यापासून सावध असा. मग खोटे वडीलजन आहेत किंवा पाळक वर्ग आहे, शिक्षक वर्ग आहे, यांच्यापासून सावध असा. खोटे विश्वासार्ह मंडळामध्ये अधिक आहे, यांच्यापासून सावध असा. आणि सैतानापासून सावध असा, कारण की अनेक हल्ले आज मंडळ्यांवर होत आहे, मंडळ्या फुटत आहे, विश्वासाने विश्वासापासून दूर जात आहे आणि अनेक प्रकारचे खोटे शिक्षण आज दिले जात आहे. म्हणून यापासून तुम्ही सावध असा, आपला विश्वास टिकवून ठेवा, प्रभूच्या वचनामध्ये मजबूत असा आणि प्रभूचे वचन वाचा, नवीन करार वाचा. तुम्हाला देव तुमच्याबरोबर रोज बोलेल आणि त्याच्याद्वारे तो तुम्हाला सावधगिरी बाळगायला लावेल. माझा विश्वास आहे की या वचनाच्या द्वारे परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. देव बाप करो आलेल्या वचनाच्या द्वारे आपल्याला आशीर्वाद देव. आमेन.